नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 20 वर्षात मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात आला. सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वीच केंद्र सरकारमार्फत महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारमार्फत जारी करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार दिनांक 1/4/25 रोजी केंद्रीय कर्मचाऱ्यांना UPS pension प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. सदर नवीन नियमानुसार ज्यांची सेवा ही 20 वर्ष पूर्ण झाली आहे अशांना देखील पूर्ण पेन्शनचा लाभ अनुज्ञा केला जाणार आहे. यापूर्वी सदर सेवा कालावधीची अट ही 25 वर्ष इतकी होती. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मागणीस न्याय मिळाला आहे. युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच UPS ही पेन्शन प्रणाली स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना इतर सेवा लाभ मिळणार आहे. जसे की सेवा काळ दरम्यान कर्मचारी दिव्यांग झाले असल्यास पेन्शनची तरतूद, तर मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबास कुटुंब निवृत्त वेतनाची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर युनिफाईड पेन्शन प्रणालीचा पर्याय आणि विकल्प हे दिनांक 30/9/25 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. UPS pension प्रणालीमध्ये सेवा काळाची मर्यादा वाढविल्याने कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झाला आहे. त्यामुळे आता UPS पेन्शनचा विकल्प निवडण्याची संख्या वाढतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.